नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenMarathi YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे राशनच्या तांदळापासून डोसे आणि खोबऱ्याची चटणी. बघू शकता किती छान नरम असे डोसे बनतात. तर हे डोसे आणि खोबऱ्याची चटणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, संपूर्ण रेसिपी बघा. तर चला तर बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी ते 1 किलो तांदूळ घेतलेत राशनचे, पाव किलो उडदाची डाळ आणि थोड्याशा मेथ्या आणि थोडी चण्याची डाळ. आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुतले 3 ते 4 पाण्याने, डाळ पण धुतली 3 ते 4 पाण्याने. आणि तांदूळ आणि डाळ आपल्याला सकाळी भिजत घालायची आहे आणि संध्याकाळी याला वाटायला घ्यायचं आहे. आता मी सकाळी भिजत घातलं होतं, आता संध्याकाळी वाटायला घेतलं आहे मी. आता इथे पहिले ना उडदाची डाळ असते ना तीच वाटून घ्यायची, ती डाळ चिकट असते ना म्हणून भांड्याला चिपकते, म्हणून तिलाच पहिले वाटायचे, त्यानंतर तांदूळ घालून वाटायचे. आता मी डाळ वाटून घेतली आहे, याच्यात तांदूळ वाटून घेणार आहे. आपल्याला डाळ आणि तांदूळ दिवसभर भिजत ठेवायचे, सकाळी भिजत ठेवायचे, संध्याकाळी वाटून घ्यायचे आणि परत रात्रभर असंच ठेवून सकाळी त्याचे डोसे बनवायचे. तर मी असं सर्व तांदूळ वाटून घेतले आहे. आता याच्यात चण्याची डाळ आणि मेथ्या का टाकायच्या आहेत, तर डोशाला छान असा गोल्डन कलर येतो आणि खायला पण खूप छान चव लागते. आता याच्यामध्ये पोहे पण टाकू शकतो आपण थोडेसे वाटून वाटायच्या टायमाला, तर त्याने काय होतं ना एकदम क्रिस्पी असा डोसा लागतो. पण मी आता पोहे नाही टाकत आहे. ते सर्व मी वाटून घेतले आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला ना आता मीठ नाही टाकायचं आहे, सकाळी बनवताना मीठ टाकायचं आहे. तर हे मी 2 टोपात ठेवलं आहे, बघू शकताय. रात्रभर ठेवलं होतं, तर मी सकाळी याचं झाकण काढून बघितलं आहे तर किती छान फर्मेंट झालं आहे हे. आता मी 2 टोपात का ठेवलं होतं, तर हे फुगतं आणि मग ते टोपच्या बाहेर येतं ना, म्हणून मी 2 टोपात ठेवलं होतं, थोडं थोडं अर्धा अर्ध. आता याच्यामध्ये मीठ टाकायचंय आणि लागलं तर पाणी टाकायचंय थोडंसं. आता मी गॅसवर तवा ठेवलाय आणि असा एक कांदा घेतलाय, थोडंसं तेल टाकून हा कांदा ना तव्यावर फिरवायचा आहे, कारण मग डोसा ना तव्याला लागत नाही. असं एवढं पातळ हे बेटर बनवायचं आहे, म्हणजे डोसा तव्यावर टाकला तर आपल्याला तो फिरवता आला पाहिजे छान. आता एक पळी घेतली मी आणि त्या पळीच्या सहाय्याने याच्यावर ते बेटर टाकून त्याला असं गोल गोल फिरवून घ्यायचंय. थोडंसं तेल टाकून असं थोडीशी क्रिस्पी भाजू द्यायचं आहे. बघू शकताय तव्यापासून किती अलगद निघतोय. आता असेच मी सर्व डोसे बनवून घेणार आहे.
आता याच बेटरपासून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये इडली बनवून दाखवणार आहे आणि सांबरची पण रेसिपी येणार आहे. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. बघू शकता किती छान असा गोल्डन कलर येत आहे डोशांना. ते मेथी आणि चण्याची डाळ टाकल्यामुळे येतोय. तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकताय, पण मी तर राशनचेच तांदूळ घेतलेत. आता याची चटणी बनवण्यासाठी मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात 8 ते 10 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, अर्ध ओलं खोबरं, मुठभर कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे, मुठभर डाळवं, चवीपुरतं मीठ आणि अर्ध लिंबू. आता हे लिंबू याच्यात पिळून थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायची ही चटणी. आता मी मिक्सरला बारीक बारीक करून घेतली. आता असा एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये ही चटणी काढून घ्यायची आणि आपल्याला पहिलेच जेवढी बी पातळ पाहिजे तेवढं पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे, किंवा अशी घट पण राहू ठेवू शकताय तुम्ही. आता मी ते फोडणीसाठी साईडला एक टोप ठेवला आहे छोटा, त्यामध्ये तेल टाकलं आहे, अर्धी पळी तेल टाकून त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, अर्धा चम्मच राई, अर्धा चम्मच जिरे, 2 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या आणि थोडासा हिंग. आता ही फोडणी छान कडकडीत तळायची आणि नंतर याच्यात सोडायचं, या चटणीमध्ये वरतून सोडायची. बघू शकता किती छान चटणी झाली आहे. तर आता मी एका ताटामध्ये याला काढून घेत आहे खाण्यासाठी. बघू शकता डोसा किती असा छान नरम झाला आहे, खायला पण खूप चवदार झाला आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये इडली बनवून दाखवणार आहे.